नरखेडच्या मार्केटमध्ये सकाळीच पतंगबाजांची गर्दी झाली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकच ग्राहक या ठिकाणी दहा दहा वीस वीस पतंग घेत आहे आणि दिवसभर या ठिकाणी आज अ, नरखेड शहरामध्ये पतंगीचा माहोल राहणार आहे. हॅपी संक्रांती. आज नरखेड शहरामध्ये माहोल होणार आहे. आज सर्व ठिकाणी आज सर्व आभाळ हा सर्व पतंगमय होणार आहे. तुम्ही पाहू शकता नागरिकांच्या चेहऱ्यावर किती या ठिकाणी उत्साह दिसत आहे. सकाळचे आठ वाजलेले आहे आणि बाजारामध्ये गर्दी झालेली आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी पतंग तुम्हाला पाहायला मिळत आहे. मित्रांनो नमस्कार. आज संक्रांतीच्या दिवस आहे आणि तुम्ही पाहू शकता नरखेडच्या गुजरी मार्केटमध्ये सकाळी आठ वाजता या ठिकाणी अ, पतंगीचे दुकान लागले आहे. नागरिकांची किती गर्दी झालेली आहे. लहान मुलं या ठिकाणी पतंग घेण्यासाठी आलेले आहे. तर बघूया आज अ, काय पतंगीचा भाव आहे, रेट स्थिर आहे की यावर्षीची ती संक्रांती ही कशी होणार आहे, पाहूया आपण. मार्केटमध्ये वेगवेगळ्या रेटमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये या ठिकाणी पतंग उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता कागदी पतंग, पन्नीच्या पतंगा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. तर तुम्ही पाहू शकता नरखेडमध्ये यावर्षी संक्रांती अ, जोरात मनवणं चालू आहे आणि सकाळीच या ठिकाणी दुकान लागले आहे. आपण दुकानदारांना विचार विचारूया काय काय आता या अ, पतंगीचा रेट आहे आणि स्वस्त आहे की महाग आहे, आपण पाहूया.
का पाहिजे भाऊ?
काय पतंगीचा रेट काय सध्या?
चाळीस रुपये, तीस रुपये, पंचवीस रुपये,
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या टाईपचे पतंग लागलेले आहे.
तीस रुपये, पंचवीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस.
सकाळीपासून अ, पतंग आणि मांजा घेण्यासाठी मुलांची, नागरिकांची या ठिकाणी नरखेडच्या मार्केटमध्ये गर्दी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या कलरफुल पतंगी नरखेडच्या मार्केटमध्ये. तुम्ही पाहू शकता किती छान पतंग आहे या ठिकाणी, फक्त वीस रुपयाला, वीस रुपयाला पतंग. तुम्ही पाहू शकता नरखेडच्या मार्केटमध्ये या, या ठिकाणी मांजा सुद्धा उपलब्ध आहे. फक्त अं, दोनशे अडीचशे रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला मांजे उपलब्ध आहे. हा साधा मांजा आहे मित्रांनो, नायलॉन मांजा नाही आहे. नायलॉन मांजा सध्या या ठिकाणी बंदी आणलेली आहे. तुम्ही पाहू शकता सकाळीच नागरिकांची गर्दी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या भाऊनी दोन दोन चक्रा घेतलेल्या आहे. आज दिवसभर ते पं- पतंग उडवणार आणि मजा करणार आपल्या परिवारांसोबत, मुलांसोबत. तुम्ही पाहू शकता आपल्या आवडीप्रमाणे, आपल्या साईज प्रमाणे अं, कागदी पतंगा आणि अं, पन्नीच्या पतंगा या ठिकाणी उपलब्ध आहे. सकाळीच या ठिकाणी मुलांची गर्दी झालेली आहे पतंगा घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या कलरचे या ठिकाणी पतंगा उपलब्ध आहे. या ठिकाणी चक्री सुद्धा उपलब्ध आहे.
सकाळी नरखेडच्या मार्केटमध्ये अ, नागरिकांची गर्दी झालेली आहे पतंग घेण्यासाठी आणि तुम्ही पाहू शकता किती आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर. खरोखरच यावर्षीची जी संक्रांती आहे ही खूप मजेदार होणार आहे. तुम्ही पाहू शकता जवळपास एक एक ग्राहक चाळीस चाळीस पन्नास पन्नास पतंगा या ठिकाणी घेऊन जात आहे आणि अतिशय स्वस्त यावेळेच्या पतंगा नरखेडच्या मार्केटमध्ये तुम्हाला मिळत आहे. सकाळचे आठ वाजलेले आहे आणि तुम्ही नरखेडच्या नरखेडच्या या मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता नागरिकांची गर्दी झालेली आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी पतंग उपलब्ध नरखेडच्या मार्केटमध्ये. पुन्हा एकदा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पाहू शकता लहानपणी अं, चा एक वेगळाच अं, आनंद असतो या ठिकाणी. लहान मुलांनी पतंगा घेतलेला आहे बघा, आता ते उडवल्या जात आहे. पुन्हा एक अं, नरखेडचं एक होलसेल शॉप या ठिकाणी पतंगचं पाहू शकता. सकाळीच नाग- नागरिकांची गर्दी झालेली आहे. काल रात्री सुद्धा या शॉपमध्ये खूप गर्दी होती आणि आज तुम्ही पाहू शकता.